हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता ना आम्ही अर्णवच्या स्कूलमध्ये चाललो होतो, कारण अर्णवचं म्हणजे नाव आहे ना त्याच्यामध्ये काय तर थोडं स्पेलिंग वगैरे मिस्टेक झालं होतं. आणि फौजी म्हटले ते आपण ऑफिसमध्ये जाऊन एकदा सगळं व्यवस्थित सांगून येऊया, कारण एकदा ना नाव चुकीचं लागलं की परत ते चुकीचंच होऊन जाईल. आणि मग चला म्हटलं जाऊन येऊया, काय झालं आहे प्रॉब्लेम ते बघून येऊया. आणि त्यासाठी आता फौजी आणि मी निघालो होतो. अर्णव अजून स्कूलमध्येच होता, कारण त्याचं अर्णवचं स्कूल अजून सुट्टी झाली नव्हती. तर फौजी म्हटले चला लवकर लवकर जाऊया. आणि आम्हाला ना थोडा लेटच झालं होतं आणि एक्झाममुळे अर्णवचं स्कूल थोडं लवकर सुटणार होतं. पण काय करणार, फौजींना काम होतं आणि फौजी कुठलं कुठलं म्हणून काम करणार, त्यांना सगळी कामं बघावी लागतात. ऑफिस त्यांच्या युनिटमध्ये पण भरपूर अशी कामं असतात. तिथून पुढं जे आम्ही दुपारी आले, जेवण वगैरे केलं, नंतर मग आम्हाला घेऊन परत तिकडे चालले होते. तर चला काही हरकत नाही, आता बघूया. आणि आता ना आम्ही त्याच्या स्कूलमधून वगैरे जाऊन पण आलो. आणि स्कूलच्या म्हणजे अगोदरच गेटवर अर्धा म्हणजे त्याचं स्कूलचं गेट आहे ना ते खूप असं लांब आहे, मोठं गेट. तिथूनच एवढी सिक्युरिटी आहे की मोबाईल म्हणजे बनवायला व्हिडिओ वगैरे पूर्ण बंद आहे, बिलकुल अलाउडच नाही. त्यामुळे आम्ही तिथं काही शूटच नाही घेऊ शकलो. चला काही हरकत नाही, कारण मुलांच्या सेफ्टीसाठी खूप म्हणजे चांगला रूल आहे. आणि त्यांनी व्हिडिओ वगैरे काय घेऊनच म्हणजे मोबाईलच बंद करायला सांगितलं होते. आणि आम्हाला ऑफिसमध्ये वगैरे जायचं होतं, तिथं पण मोबाईल चालतच नव्हता, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे घेऊ नाही शकली. आणि आर्मी एरिया आहे तर आपल्यासाठीच चांगलं आहे की मुलांसाठी पण आपल्या स्कूल वगैरे दाखवणं पण चुकीचं आहे. तर मी पण काही जास्तही केलं नाही. आणि ही बघा नदी अशी छान आहे, अर्णवच्या स्कूलला वगैरे जाताना रोडच्या साईडला ही नदी अशी छानशी आहे. तर छान वाटलं वातावरण, तर म्हटलं चला तुमच्यावर शेअर करते. आणि आज ना वातावरण असं पावसाळ्याचं होतं, पाऊस तर येत नव्हता पण वातावरण असं एकदम ढगाळ झालं होतं. आणि त्या नदीच्या साईडनंच असा हा हायवे होता, तर छान वाटत होतं मस्त असं. पण आम्हाला खूप गडबड होती, कारण अर्णव घरी आला असेल. आणि आम्ही जेव्हा तिथं पोचलो ना थोड्या वेळानं अर्णवची बस पण निघाली होती घरी जाण्यासाठी. पण आम्हाला आमचं ऑफिसमध्ये काम होतं, तर त्यासाठी आम्ही मग त्याला काही थांबवलं नाही. आणि असं नसतं की आपण आपल्या बाईकवरून किंवा गाडीतून आपल्या मुलाला घरी घेऊन येतो, ते जसं बसमधून गेलं ना त्याला बसमधूनच घरी यावं लागतं. जरी आपण गेलो काही निमित्तानं तरी पण आपण तसं घेऊन येऊ शकत नाही. तर तो त्याच्या बसमधूनच घरी येणार होता आणि आम्ही आमचं बाईकवरून चाललो होतो. आणि आता मला मार्केटमध्ये जाऊन थोडंसं राशन वगैरे पण घ्यायचं होतं, तर आता फौजी मला मार्केटमध्येच घेऊन चालल्यात. चला तर मग जाऊया, पटपट सगळं सामान घेऊन लवकरात लवकर घरी जाऊया.
कौन सा हो, यातच ठेवल्या?
आधा किलो बना किलो।
भैया, कितना हुआ?
150 रुपया।
आणि आता इथं मार्केटमध्ये पोहोचलो. त्याच्यानंतर मुलांसाठी फळं वगैरे घेतली, कारण आतमध्ये ना जास्त भाजीचे फळांचे वगैरे दुकानं नसल्यामुळे जेव्हा बाहेर येतो ना तेव्हा छान फळे वगैरे घेऊन जातो. आणि आता इथं बघा स्वीटच्या दुकानात आलो होतो. म्हटलं अर्णवला कुणाला काहीतरी खाऊ घेऊन जाऊया. आणि कुणाला ना एकच खाऊ नको असतो, सगळं हे पाहिजे ते पाहिजे, खूप दमवतो. कुणाला बाहेर गेलं ना काही ना काहीतरी खाऊ पाहिजेच असतो. पहिला म्हटलं चिप्स द्या, त्याच्यानंतर म्हटलं मला दुसरं काहीतरी द्या. खूप असं काही ना काहीतरी मागायचं चालू होतं. आणि आता इथं बघा फौजी मला म्हणत होते चल लवकर, ना तर तो आणखी काहीतरी मागेल. आणि त्याला ना आम्ही सांगत होतो हे घेतं, त्याला ते नको होतं, त्याच्या आवडीच्याच गोष्टी पाहिजे होता. त्याच्यानंतर इथं राशनच्या दुकानात आलो होतो आणि आम्ही इथून तांदूळ वगैरे ना इथूनच घेऊन जातो एकदम 10 किलो 15 किलो. तर आता इथं तांदूळ वगैरे घ्यायचं चालू होतं. आणि मी अजून काय काय बघत होतं, जे मी लिस्टमध्ये लिहून पण आणलं होतं काय काय घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं बघा ही मुगाची डाळ वगैरे घ्यायची होती, तर मी बघत होते कशा प्रकारे आहे. आणि जर छान असलं तर म्हटलं चला घेऊन म्हणजे जाऊया घरी. तर आता इथं मुगाची डाळ वगैरे पण घेणार आहे मी. त्याच्यानंतर आणि परत इथं स्वीटच्या दुकानात आलो होतो, कारण इथं मला पनीर घ्यायचं होतं. आणि त्याच्या आधी ज्या स्वीटच्या दुकानात गेलतो तिथं पनीर वगैरे नव्हतं, त्यामुळं म्हटलं चला काही हरकत नाही. त्याच्यानंतर एक एक थोड्या अंतरावर दुकान आहे, इथं आता मी पनीर वगैरे घेतलं. आणि फौजी म्हणतो ते लवकर आवर, कारण अर्णवचं वेळ टाईम झालं ना, त्यामुळे चला तर.
चला तर मग आता घरी पोचलो आम्ही आणि झालं येऊन 10-15 मिनटं आलेला थोडंसं बसले. चला म्हटलं व्हिडिओ आपला शिल्लक बाकी राहिला तो कंप्लीट करूया. आणि भाज्या वगैरे पण घेऊन आलो. आणि भाज्या घेताना मी काही व्हिडिओ बनवला नाही. म्हटलं काय आता भाज्या तर मागल्या दाखवल्या होत्या कशा असतात तिथं भाज्या वगैरे, तर सगळ्या भाज्या वगैरे घेतल्यात. आणि अर्णव पण घरी आला होता, त्यामुळे गडबड गडबड झाली, कारण त्याला ना चपाती वगैरे बनवून द्याय म्हणजे म्हणजे ठेवली होती मी, पण थोडीसं ना गरम करून दिली तर मग तो खाऊन घेतो छान. तर वेळच झाला, त्यानं खाल्ली होती, तर म्हटलं मम्मा मी खाऊन घेतली. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. चला तर मग मी काय काय आणलं दाखवते तुम्हाला एकदा बॅक कॅमेरानं. आणि बघा इथं मी फ्रूट वगैरे आणली होती मुलांना. आणि ह्याच्यामध्ये ना बटाटे आहेत. आणि इथं बटाटे तुम्हाला माहीत आहे लाल कलरचे बटाटे मिळतात, मी एकदा दोनदा दाखवले तुम्हाला. हे थोडेसे ग्रेप्स घेऊन आले, कारण आता सीझन आहे तर म्हटलं चला ग्रेप्स खाऊन घेऊया. आणि ह्याच्यामध्ये ना सगळी भाजी आहे जी मला पाहिजे होती ती सगळी भाजी ह्याच्यामध्ये घेऊन आले.
आणि त्याच्यामध्ये ना तांदूळ, डाळ आणि मला पीठ मिळालं नाही गव्हाचं, कारण संपलं होतं त्यांच्याजवळ. तर म्हटलं चला राहून दे, फौजी म्हटले मी आणतो परत. आणि तांदूळ 10 किलो आम्हाला लागतात, तर तांदूळ घेऊन आलो. डाळ पाहिजे होती मुगाची वगैरे. आणि असंच बारीक सारीक काय काय आपल्याला गोष्टी लागतात किचनमध्ये त्या सगळ्या घेतल्यात. आणि बघा एवढी अशी शॉपिंग केली, जास्त काही नव्हतं. भाजी थोडीफार आणली. आणि फ्रूट वगैरे ना आता मुलांना जास्त देतो, कारण थंडीमध्ये एवढी काय त्यांनी खाल्ली नाहीत. थंडी एवढी जास्त होती तर फ्रूट खाणं म्हणजे हेच होतं इथं. आता थोडं थंडी कमी आली आहे तर म्हटलं चला छान त्यांना फ्रूट वगैरे खायला घालूया. तर दोघांना मी दिले फ्रूट, खातायत ते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. थोडा वेळ आता आराम करणार आहेत, कारण मला आता थोडा कंटाळा आला आहे. बाहेरून कुठून पण आलं ना थोडा कंटाळाच येतोय. आणि थोडा वेळ आराम करते, त्याच्यानंतर बाकी जेवण वगैरे करून गेलतो आम्ही. ती भांडी वगैरे तशीच पडल्यात. आणि फौजी पण आता गेले ड्युटीला. चला कुणाला पण थोडं बघतो झोपतोय का, थोडा वेळ त्याला झोपवते, थोडा वेळ मी पण आराम करते, नंतर राहिलेली कामं करेन. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.